नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शांतिकमल फाउंडेशन आणि जायंट्स सप्ताहानिमित्त जायंट्स ग्रुप ऑफ सहेली विश्रामबाग यांच्या संयुक्त विद्यमाने संस्थेच्या सचिव आणि अध्यक्षा मीनल कुडाळकर यांनी नियोजन केलं आणि त्याचबरोबर वैशाली कोडक, रजिस्टर म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर या नात्याने पैसे कसे आणि कुठे गुंतवावेत याच्याबद्दल महिलांना मार्गदर्शन केलं. याचवेळी जीवन विकास संस्था तासगावचे संस्थापक, शिक्षणाचे उद्धारक कैलासवासी कृष्णा यशवंत कोळेकर, कैलासवासी कमल कृष्णनाथ कोळेकर यांच्या नावाचा शांतिकमल फाउंडेशनतर्फे कृष्ण कमल पुरस्कार सोहळा प्रदान आणि दुसरे हा सोहळा त्यांच्या कार्याची प्रेरणा समाजात रुजावी या उद्देशाने संपन्न झाला. आणि त्यामध्ये ॲडव्होकेट विलासराव पवार उत्कृष्ट कायदेतज्ञ, रामदास रेवणकर उद्योगरत्न, यामध्ये सौ पद्मा मस्के आणि डॉक्टर विस विठ्ठल मस्के यांना वैद्यकीय सेवा यासाठी सन्मानित करण्यात आले. गौरी बागलकोटे आदर्श शिक्षिका, सौ जया जोशी उत्कृष्ट समाजसेवा कार्य यांना कृष्णकमल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुरस्कार त्यांच्या कन्या वंदना कुडाळकर, मुकुंद कुडाळकर, स्नेहलता बाचल, शांता खेमलापुरे, स्मिता पतंगे, पद्मा मस्के यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. आणि यावेळी विशेष सत्कारा धुनीभांडी करणारी पण पोलीस होऊ पाहणाऱ्या सतरा नंबरचा फॉर्म भरून पास होणाऱ्या होमगार्डपदी नियुक्त झाल्याबद्दल सुमन जावळे यांचा सत्कार मिनल ताईंच्या हस्ते करण्यात आला. हा सत्कार निश्चितच अर्धवट शिक्षण सोडलेल्यांसाठी प्रेरणादायी असेल. आणि या कार्यक्रमावेळी जायंट्सची पदाधिकारी मंगलताई कुलकर्णी, अनुजा पाटील, स्नेहल कुलकर्णी, प्रशांत माळी, अमोल डोंबे पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन जायंट्स ग्रुप ऑफ विश्रामबाग सांगलीचे पदाधिकारी अध्यक्ष मीनल कुडाळकर, गौरी बागलकोटे, जया जोशी, शुभदा पाटणकर, रजनी राजपूत, कविता कुलकर्णी, आरती खानविलकर, सुनीता देशपांडे, ज्योती टिकारे आदींनी केलं होतं. सूत्रसंचालन आणि आभार कविता कुलकर्णी यांनी मानले.